सर्व अच्युत गोत्री बांधवांना श्री साष्टांग दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक मी धनंजय लोणारकर महानुभाव श्री क्षेत्र जाळीचादेव येथून सहर्ष स्वागत करतो. फेब्रुवारी महिन्याची दोन तारीख आहे आज आणि अकरा दिवसांनी म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र जाळीचादेव या तीर्थस्थानाची महायात्रा आहे. यात्रा बारा तारखेला संध्याकाळी सहा आठ वाजता रथ निघेल. सात वाजता नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे माझं थोडंफार निरूपण होईल सगळ्या पदयात्रेकरूंना रथाच्या तिथे आणि मग रथयात्रेला सुरुवात होईल. काल मी तुम्हाला दाखवलं की जाळीच्या देवाहून सावळेद्वारला जाताना ज्या पायऱ्या आहेत साडेआठशे पायऱ्या, त्या उतरायला किती वेळ लागतो. आज मी दाखवतोय जाळीच्या देवाहून सावळेद्वारला गेल्यानंतर सावळेद्वारहून परत येताना साधारणपणे दोन ते अडीच किलोमीटर आहे पायऱ्या ते मंदिर सावळेद्वारचं. तिथून ते साधा अर्धा ते पाऊण तास लागतो. त्या पाऊण तासामध्ये तासानंतर आपल्याला ह्या पायऱ्या लागतात आणि या पायऱ्यांना चढायला नेमका किती वेळ लागतो ते आता आपण पाहणार आहोत. मी ना माझ्या चालीन चालणार नाही, मी जे कधी नवद येणार आहे त्यांच्या चालीन चालणार आहे. आपल्याला जी भीती असते की खूप वेळ लागतो ते बघणार आहे. स एक मिनटं झालेलं आहे, आता सुरुवात करतोय, बघूयात. जाळीचे बाबा की जय. ही नॉर्मल चाल आहे एखाद्या नवीन माणसाप्रमाणे. अर्थात खूप हळू चालणं मला कंटाळवाणं होऊ शकतं, म्हणून मी खूप जोरात नाही चालणार पण खूप हळूही चालणार नाही. तर ह्या साडेआठशे पायऱ्या चढायला आपल्याला किती वेळ लागतो आहे आणि त्या अर्धा तासासाठी अथवा पाऊण तासासाठी दिवसातल्या त्रास अर्थात वेगळा आहे. आपण विनाकारण आळस करतो, कंटाळा करतो, इच्छा असते पण फक्त कुठल्याही गोष्टीसाठी इच्छा असून भागत नाही, तर त्याच्यासाठी तीव्र इच्छा असते. आणि सावळेद्वारहून जाळीच्या देवाला, जाळीच्या देवाहून सावळेद्वारला जाण्यासाठी फक्त इच्छा असून चालत नाही, तर त्याच्यासाठी तीव्र इच्छेचीही गरज असते. मग तीच तीव्र इच्छा तुमची जागृत व्हावी आणि आपल्याला खूप वेळ लागेल, आपल्या घरी जायचं आहे, आपले पाय खूप दुखतील, ही जी कुठेतरी शंका आहे मनात ती दूर होईल. त्रास होतो, हो नक्कीच होतो. वेळ लागतो, हो लागतो, पण खूप त्रास होतो, खूप नाही. जरी चालायची सवय नसेल तरी त्रास होतो, पण खूप त्रास होतो, फार लगे हॉस्पिटलाइज करावं लागतं, असला काही त्रास होत नाही. चालून आले, पाय दुखणार आहे, थोडंसं अंगही दुखणार आहे, त्याला एखादी पेनकिलर घेतली, that's it, दुसऱ्या दिवशी क्लिअर. नाही घेतली तरी चालतं, पण तुम्ही जर तसे मनाने खूपच अशक्त असाल मला खूपच त्रास होते, मला खूपच त्रास होते, खूपच त्रास होईल, त्याच्यासाठी त्याची गरज आहे, नाहीतर त्याचीसुद्धा गरज नाही. आणि मागं मी अगोदरच्या याच्यात सांगितलेले, प्रत्येकाला वाटतं सावळेद्वारला जायचं असेल तर मी पहिल्यासारखं जाणं होत नाही असं म्हणतो, पण एरवी काय झालं, आपण तर तंदुरुस्त आहे, आपल्याला काही हृदयविकार अटॅकचा झटका नाही, तसं तंदुरुस्त आहे. म्हणून खरंच तंदुरुस्त आहोत का? आहोत तर किती आहोत याची टेस्ट बिना पैशाची थोडा शारीरिक त्रास घेऊन करायची असेल तर सावळेद्वारला या. बघा माझा श्वास फुललेला आहे. श्वास फुलणं स्वाभाविक आहे, परंतु किती फुलतो याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहतात. आणि म्हणून सावळेद्वारला यायचं, स्वतःची टेस्टिंग करायची, व्यायाम होतो, सगळ्यात महत्त्वाचा देवधर्म होतो. आमचे स्वामी रुद्रपूरला जाणाऱ्या परसनायक आणि उपाध्यांना म्हणतात, तुम्ही तो रु रुद्रपूरला चाललात, वा वा छान गोष्ट आहे, पावला पावलावर तुम्हाला घुमटं मिळणार आहे. तिकडे जाताना पावला पावलाला घुमटं मिळतं. कोणीतरी मेणबत्त्या लावल्या होत्या रस्त्याने. तसंच काहीसं कुठल्याही तीर्थस्थानाकडे जाताना पावला पावलाला घुमटं असतं आणि मग जाळीच्या देवाच्या पायरी पायरीला घुमटं असतं. प्रत्येक हे जाळीच्या देवाचं अंतर चालणं, खेटा करणं, पायी जाणं म्हणजे परमेश्वरात आणि आपल्या जे अंतर आहे काही हजार किलोमीटरचं ते दूर होतं. तुमच्या देव सर्वज्ञ आहेच तो, परंतु सर्वज्ञ असणाऱ्या परमेश्वराच्या यादीमध्ये इतकं वरती आलेलो आहे, यादीमध्ये यायचं असेल तर आपल्याला त्यांनी सांगितलेले विधी आचरावं लागेल. जसं एखाद्या राजकीय पक्षाचा स्वतःला कार्यकर्ता म्हणा म्हणवणारा माणूस जर निवडणुकीच्या काळात त्या राजकीय प्रचार त्या पक्षासाठी झटत नसेल, त्या पक्षाला मत देत नसेल, तर तो त्या पक्षाचा कसा म्हणावा. तसं आपण जर परमेश्वराचे आहोत, स्वतःला समजतो, कट्टर म्हणवतो, तर मग त्याने सांगितलेल्या विधी तसेच तितक्याच तीव्रतेने पाळण्याची गरज असते. अर्थात यातही परमेश्वराने खूप पर्याय दिले, खूप ऑप्शन दिलेले आहेत. उदाहरण सांगायचं ना, फक्त थोडक्यात सांगतो. वेरूळहून चांगदेव भट्ट घरी निघाले. स्वामी म्हणतात आमचं स्मरण करा दहा वीस वेळा नाही, शेवटी स्वामी म्हणतात तीन वेळ तरी आठवण करा. किती ही लीळा सर्वांना श्रुत आहे, परंतु पर्याय किती दिलेत परमेश्वराने. हे सर्व पर्याय देत असताना स्वामींनी माणसाच्या यथाधिकारानुसार आचरण करायला सांगितलेले आहे. सगळ्यांना एका दोरीत बांधलेलं नाही, सगळ्यांना सारखाच आचार नाही. पण माझ्यासाठी नेमका कोणता आचार आहे, मला नेमका कोणता विधी सांगितलेला आहे, हे कळण्यासाठी स्वतःला थोडंसं अपडेट करावं लागेल, स्वतःवरती थोडं काम करावं लागेल, स्वतःचाच अभ्यास करावा लागेल, तेव्हा कळेल. नाहीतर प्रत्येक गोष्ट जी करायची इच्छा नाही ती माझ्यासाठी नाही आहे, ती माझ्यासाठी नाही. जसं जो आजारी असतो, अशक्त असतो, त्याला विधीने असं सामान्य वचन स्वामींनी सांगितलेलं आहे. नव्याण्णव टक्के लोक त्याच वचनाचा आधार घेऊन इतक्या पळवाटा शोधतात, इतक्या पळवाटा शोधतात का विचारता सोय नाही. उदाहरण द्यायचं ना, नाही मला गुडघ्याचा, मला कमरेचा त्रास आहे, त्यामुळे डॉक्टरांना खाली बसायला नाही सांगितलेले. मग स्थानाजवळ, मग एखाद्या अधिकरणाजवळ ते खुर्चीवर ज्या पद्धतीने आयटीत बसतात ना, ते पाहून वाईट वाटतं. नाही, त्रास खूप असेल, खरंच खरंच खूप असेल तर मग गोष्ट वेगळी. पण सामान्य त्रास असेल एक दिवस काही वेळपर्यंत, ते काय तासन तास बसायचं नाही, काही वेळपर्यंत खाली बसल्याने काहीही फरक पडणार नाही. पण नाही नाही बाबांदेखत खाली बसत, स्थानाजवळ खाली बसत, आणि मग जे दुखणं आहे ते कमी होण्याऐवजी वाढण्याची शक्यता असते. कारण तुम्हाला माहीत राहतं नेमका किती त्रास होणार आहे, आणि तुम्हाला जरी नाही तर माहीत नसलं, आपल्याला जरी त्या त्रासाची कल्पना नसली, परमेश्वराला नक्कीच असते. कोण किती वेळ खाली बसू शकतो हे परमेश्वराला माहिती असतं. जर आपण तो त्रास सहन केला स्थानाजवळ, भिक्षुक संत अधिकरणाजवळ खाली बसण्याचा. तर परमेश्वर म्हणते, अरे नाही, हा शरीरापेक्षा दुःखापेक्षा माझ्या साधनाला जास्त महत्त्व देतो, याचा त्रास क कमी करायलाच पाहिजे. म्हणून त्या वचनाचा आधार घेऊन मला खूप त्रास होतोय, मला अजिबात बसता येत नाही, खाली बसता येत नाही, दंडोत घालता येईल, अनेक विधी आहे, अनेक विधी आहे. देवपूजा प्रसाद वंदन करताना खुर्चीच हवी. ज्या ज्या देवाने हे शरीर दिले त्याच्या विधीसाठी गेलं तर गेलं. काही जण म्हणतात अप्रयत्न नसावा, अप्रयत्नाची व्याख्या आणि देवावरची श्रद्धा, देवाचा विधी यात जरा फरक आपल्यालाच आपला घ्यावा लागेल. स्वामी डोमग्रामला असताना भट्टोबासांना ताप असताना ते तापात स्वामींच्या व्यापाराला होकार देतात, नेवाशाला जातात, पुढे ताप नष्ट होतो. कदाचित त्यांनी सांगितलं असं, देवा जरा तब्येत डाऊन आहे हो, तब्येत खराब आहे, आजच्या दिवस नाही गेले चालणार नाही, उद्या जातो. झोपले असते कदाचित, स्वामी थोडं बळजबरी पाठवले असते, पण ते निघाली, पुढे ताप नाहीष्ट झाला. तसं डोमेग्रामचे गुंडे वा वाहायला लावले. मग परमेश्वर म्हणतात सुरुवात तर कर, तुझं दुःख मी गायब करतो. तसंच इकडे आपण शरीराला महत्त्व द्यावं, पण कुठे आणि किती. शरीरम आद्य खलु धर्म साधनम याचा अर्थ कुठेही नाही, तिथे हा विचार करायचा. नको करू सिंगार, देह हा मातीला जाणार. काळजी घ्या ना शरीराची, देहाची काळजी घ्या, काळजी करत बसू नका. सर्व परमेश्वराचे विधी बाजूला, परमेश्वराचे साधन बाजूला, आणि शरीर शरीर शरीर. जर आपण परमेश्वराच्या विधीसाठी जर शरीराकडे दुर्लक्ष केलं तर परमेश्वर ते दुःख दूर करू शकतात. नाही दूर केलं तर निदान दुःख कमी तर करतील, तेवढं सामर्थ्य नक्कीच परमेश्वरात आहे. आणि म्हणून आपल्याला होणारा त्रास तो होणारच आहे, घरी बसलो तरी थांबणार नाही. धन्य धन्य तो होणारा त्रास होणारच आहे. मग त्रास जर घरी बसलाही तरी होणार आहे, मग त्यापेक्षा देवाला गेल्यानंतर झालेलं काय वाईट. बारा मिनटं झालीत, अकरा मिनटं, चारशे पायऱ्या संपलेल्या आहेत.
म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या. परमेश्वराच्या विधीला प्राधान्य द्या. प्राधान्य देताना तो विधी करताना किंतु परंतु नाही, पूर्ण विश्वास देवावर ठेवा, त्रास होणार नाही. जर कदाचित मनात किंतु परंतु ठेवला मग त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. कारण देव म्हणतो अच्छा याच्या मनात किंतु परंतु आला म्हणजे माझ्यावरती पाहिजे तसा विश्वास नाही, मी याच्याकडे कसे लक्ष देऊ? ज्याचा पूर्ण विश्वास आहे त्याच्याकडेच लक्ष देऊ. म्हणून शरीर कितीही जपा, प्रत्येकाला काही ना काही व्याधी आहे. मन कितीही जपा, प्रत्येकाचं कुठे ना कुठे लागले पण ममता मोह माया आहेच. मग ते सांभाळत, अर्थात किती मर्यादेपर्यंत सांभाळावं, किती नाही सांभाळावं. अनेक जणांना, एक आमच्याकडे एक दादा होते, त्या दादांना त्यांची बायपास झाली ती दोन वेळा, मुरलीधर दादा म्हणून. बायपास झाल्यानंतर सुद्धा ते सावळेद्वारला पायी पायी जात होते. ठीक आहे ना, मला एक तास लागत असेल, त्यांना तीन तास लागत असतील, तीन नव्हते लागत, दीड दोन तास लागायचे, पण ते जायचे बरीच वर्ष ते गेलेच. असे आपल्या आश्रमात बुलढाण्याच्या जाळीच्या देवाच्या अनेक जण आहेत, अनेक वासनिकसुद्धा आहेत, पण कुठेतरी जायची हिंमत त्यातल्या त्यात आमच्यासारखे काही नाही, खाली नको जाऊ, लय त्रास होतो, गाडी घेऊन जा, काय फरक पडत नाही, तुम्ही तुम्ही आजारी आहात, तुमच्या शरीराने अशक्त आहात, हे कारण असतात. काही जण म्हणतो ए जाऊ नको खाली, साप असतात रस्त्यात पायऱ्यांवरती. आता काल मी अंधारातच झालतो, कोणता साप दिसला हे काही नाही दिसला. काही जण म्हणतात हे खाली जाऊ नको, खाली ना अस्वलं फिरतात, वाघ फिरतो. आपल्याला इन्करेज करणारे कमी असतात, डिस्करेज करणारे जास्त राहतात. ते त्यांच्या बा जा बाजूने बरोबर असतात, पण सगळ्यांनी नकार दिला असताना आपल्या ध्येयावरती जो जातो तोच यशस्वी होतो. अर्थात अप्रयत्न हा एक मुद्दा असतो.
पाहत पाहत चालणे हे आपल्या हातात आहे. बिना पाहत चालणे काही होणार नाही, परमेश्वर काही करणार नाही असं नाही. परमेश्वर सहाय्यभूत होतात, परंतु अप्रयत्न केल्यास नाही. जसं मागे मी या अगोदर दोन तीन अस्वलाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. अस्वल भेटलं मला, आता अस्वल भेटलं, अस्वल भेटलं, थांबा इथेच, चला घरी, उद्या जाऊयात. नाही, अस्वल भेटलं, ते थांबलं, ते त्याच्या रस्त्याने गेले, मी माझ्या रस्त्याने गेलो. काही जणांना असं पण बघितलं, अरे नको रे बाबा, अस्वल आहे, अस्वल आहे, अस्वल आहे. अरे त्या अस्वलापेक्षा तुमच्या मनातला अस्वल दूर होणं गरजेचं आहे. मनात जे काळं कुट्टा भीतीचं अस्वल बसलं आहे ना, ते कुठलाही प्राणी, वाघ साप जरी असला तरी तो आपल्या वाईब्स आपण हल्ला करू असं त्याला जाणवलं तरच तो हल्ला करतो. आपण निरुपद्रवी आहोत, त्रास देणार नाही याची जाण त्याला झाली आणि त्या अर्थातच आपल्या मनातले हावभाव आपल्या शरीराच्या रूपाने ते स्प्रेड होत असतात, पसरत असतात. जसं आपण साध्या भाषेत सांगायचं, तुम्ही असतात कसं वाघाला बरोबर कसा वास येतो माणसाचा अथवा इतर प्राण्यांचा, तो बरोबर शिकार शोधून काढतो, तसंच असतं हे सुद्धा. म्हणून आपण देवाचं स्मरण करत चालत राहिलं, कोणी काही करणार नाही. पुन्हा सांगेल, बाय चान्स यदा कदाचित साप दिसला, मग माझा देव आहे, देव माझं रक्षण करेल म्हणून हातात धरायचा का? अजिबात नाही. तो त्याच्या रस्त्याने जाऊ द्यायचा, आपण आपल्या रस्त्याने जायचं. एकदा मला रस्त्यात साप आडवा दिसला, मी डाव्या हाताला जायला लागलो, तो डाव्या हाताला वळायला लागला. मी उजव्या हाताला जायला लागलो, तो उजव्या हाताला वळायला लागला. मी मध्ये थांबलो, तो मध्ये थांबला. एक अर्धा एक मिनटं ती प्रकार चालला. मलाही भीती वाटलीच, मी माणूस आहे ना. पण त्याला म्हणलं, जाणार रे बाबा, तूही जाळीच्या बाबाचा भक्त आहेस, मीही जाळीच्या बाबाचा भक्त आहे, फरक एवढाच आहे, मागे कधीतरी तू देवाला भेटला, देवाचं दर्शन घेतलं, पण अनुसरला नाही, म्हणून या जन्माताला मी आता निघालो आहे हळूहळू त्या मार्गावरती. परमेश्वर नक्की करतील आपले, तू का अडथळा आणतो? आणि हे विश्वास असणार नाही, संयोग म्हणा, योगायोग म्हणा, काहीही म्हणा, तो साप निघून गेला. मी आपल्या मार्गाला पुढे लागलो.
म्हणून कोणी काही नाही, परमेश्वर समर्थ आहे, सगळं जग त्याच्या अंडर आहे. म्हणून त्याच्यातला आणि आपल्यातला अंतर कमी होण्यासाठी, त्यांना आपल्यावर लक्ष देण्यासाठी आपण म्हणतो अनेक प्रसंगात परमेश्वराने मला वाचवलं. वाचवतात परमेश्वर. आणि छोट्या गोष्ट गोष्टींना, संकटांना परमेश्वर नाही येत. ते अशा त्यांच्याकडे खूप साऱ्या सेविका आहेत, त्या येतात पळत. कारण मूळ परमेश्वराचा हेतू जीवांचा उद्धार करणं आहे. त्या उद्धारात जे काही अडथळे आहेत ते दूर करण्याचं आहे. आणि म्हणून छोट्या मोठ्या गोष्टीत परमेश्वर लक्ष घालत नाही. लक्ष घालणाऱ्या देवता आहेत, त्या अर्थात परमेश्वराच्या आज्ञेने करतात. उदाहरण द्यायचं झालं, डोमेग्रामला आसन चिन्ह स्थळीवरती जेव्हा स्वामी बसलेले होते, हा रम्य परिसर, त्यावेळेस स्वामींच्या मूर्तिवेधाने एक बाई पाण्यावर चालत आली. बाईसांना आश्चर्य वाटलं. मग स्वामी म्हणतात, अरे अशा लई शक्ती आहे आमच्याकडे, कोणतीही शक्ती एक जाईल आणि त्यांचा ते पाण्यावर त्यांना हो चालत नाही. अशा आपल्यासाठी परमेश्वराने शक्ती नेमलेली आहे. फक्त आपण परमेश्वराच्या भक्तीवरती चालणं, परमेश्वराच्या विधीवरती चालणं हे गरजेचं आहे. आता इथून फक्त चाळीस पन्नास पायऱ्या राहिल्या, सॉरी हां शंभरच्या आसपास पायऱ्या राहिल्यात.
नंतर धनंजय दादा आज बरं आले काय?
दंडवत. हे आमचे वसंतदादा आहे. पायऱ्या संपल्यानंतर तुम्हाला साधारणपणे दोनशे एक फूट जे मोठे मोठे दगड टाकलेले पूल दिसेल दगडांचा, ते आमच्या वसंतदादांनी केलेलं आहे. दर बुधवारी किंवा रोजही सावळीद्वारला आता दंड दादा हे आलं जाळीच्या देवाचं गेट. खरं तर ते जर तुम्ही जर पाय पाय आले ते दगड बघितले तर तुम्हाला दंड तुम्हाला आश्चर्य वाटेल, एवढे मोठे दगड कसे. पण जी गोष्ट स्वयंप्रेरणेने केली असते, स्वतःच्या आवडीने केलेली असते, त्याचा त्रास कष्ट माणसाला होत नाही. त्यांनी एवढे मोठे दगडं टाकले तरी त्यांना त्रास म्हणजे ते दगडं बघितल्यानंतर असं सहज वाटू शकतं, बाबा रे हे टाकण्यासाठी जे सी बी किंवा क्रेनची गरज आहे. हा आता थकलो मी पण.
हे जाळीच्या बाबाचं मंदिर. धन्य देवा. कालचा एक मिनिट सुटला तर एकवीस मिनिटात वरती आलेलो मी. दंडवत प्रणाम.